येणारा नवीन करिक्युलम आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कोणकोणते घटक आणि कोणकोणता बदल आपल्या स्वतःमध्ये घडवून घ्यायचा आहे आणि त्यासाठी ही शिक्षण समता समृद्धी जी प्रशिक्षण आपलं सुरू हे 5 दिवस फार चांगले गेले. सर्वात प्रथम या ठिकाणी जे टाइम मॅनेजमेंट होतं ते फार उत्तम होतं. प्रत्येक तासिका ही आम्हाला समुपदेशकांनी इतकी व्यवस्थितपणे सांगितली की मला म्हणजे आता रिटायरमेंटला थोडेसे दिवस बाकी आहेत, परंतु आजपर्यंत मी कधीच सुट्टी घेतली नाही. माझ्या आयुष्यातलं महत्वाचं जे आहे सर, कधीच लॉंग लीव्हवर मी गेली नाही आणि त्याबद्दल निसर्गाला धन्यवाद देते. या ठिकाणी येत असताना मला वाटलं की ही कोणती आता क्षमता आपल्यामध्ये विकसित व्हायची झाली आहे बाबा. येणारा नवीन करिक्युलम आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कोणकोणते घटक आणि कोणकोणता बदल आपल्या स्वतःमध्ये घडवून घ्यायचा आहे आणि त्यासाठी ही शिक्षण समता समृद्धी जी प्रशिक्षण आपलं सुरू हे 5 दिवस फार चांगले गेले. सर्वात प्रथम या ठिकाणी जे टाइम मॅनेजमेंट होतं ते फार उत्तम होतं.
या प्रशिक्षणामध्ये आमचे सर्व तज्ञ मार्गदर्शक यांनी अत्यंत उत्तम रीतीनं हसत खेळत मनोरंजनात्मक पद्धतीनं गटचर्चेच्या माध्यमातून स्वाध्यायाच्या माध्यमातून इतक्या उत्तम रीतीनं शिकवलं. आणि खरं म्हणजे माझ्या आयुष्यातील हे असं प्रशिक्षण होतं. मी बरेच प्रशिक्षण केले, पण या प्रशिक्षणाला मला एवढा आनंद झाला की सगळ्यांनी खूप अतिशय उत्तम रीतीनं या ठिकाणी आपलं सादरीकरण जे आहे ते केलं. या ठिकाणी Bante sir, Rahangdale sir, Dhopekar sir आणि सगळे ते या ठिकाणी टीम आहे, परतेती सर आणि या ठिकाणी कछुए सर यांनी तर धुमाकूळच घातलेला होता. म्हणजे दोन पिरियड जे घेतले त्या दोन पिरियड मध्ये अतिशय म्हणजे लोटपोट होऊन खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सरांनी शिकवलं. आणि त्यांची शिकवण्याची कला, एकदम खूप जबरदस्त, सरांसाठी एकदम जोरदार टाळ्या. त्यानंतर बांधे सरांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मार्गदर्शन केलं. QR code बनवायला शिकवलं त्यांनी, विद्यार्थ्यांना जीकेची क्विज कशा पद्धतीने आपल्याला तयार करता येईल ते शिकवलं. म्हणजे या ठिकाणी सगळ्या मार्गदर्शकांनी अतिशय उत्तम रीतीनं या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आम्हाला या ठिकाणी जे काय
फार खूप छान प्रशिक्षण झालं या ठिकाणी. जेवढा आपण या प्रशिक्षणाबद्दल, प्रशिक्षणार्थीबद्दल बोलावं तेवढे शब्द अपुरे पडतील सर. या प्रशिक्षणात प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक एक शिक्षणाची सांगड घातलेली होती असं म्हणायला काही हरकत नाही. जे जे सरांनी आम्हाला प्रशिक्षण दिलं, Bande sir, Rangdale sir, Dhopekar sir, Tidke madam, Badwaik madam, Chipkate madam, Kandwaye sir, Kachwaye sir, ह्या सर्व सरांनी खरंच एक आपण विद्यार्थ्यासमोर कसं जावं, विद्यार्थ्यासमोर कसा प्रश्न, त्यांना कसे प्रश्न विचारावे, कसा विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याला कसं घडवावं, म्हणजे विद्यार्थी एक फार छान उदाहरण दिलं सरांनी आज. म्हणे एक विद्यार्थी त्यांमध्ये सर्व गुण आहेत त्या विद्यार्थ्यामध्ये, पण तो विद्यार्थी फक्त शिव्या करतो. मॅडमनी सांगितलंय फार सुंदर, तो शिवीगाळ करतो, त्याला कसं हँडल करावं. हो सर, बस झालं वेळेचं, ठीक आहे सर, बंद करतो, वेळ झालीच आहे, बोलायचं होतं. एका शिक्षकामध्ये जे गुण असतात TEACHER, teacher. T म्हणजे टॅलेंट, ई म्हणजे एज्युकेशन. इथं टॅलेंट मिळालं आम्हाला, एज्युकेशन मिळालं, ए एक्शन करून सरांनी सांगितलं, सी कॅरेक्टर, सर्व कॅरेक्टर स्वभाव फार छान होता. इथले प्रशिक्षक देणारे शिक्षक हेल्दी होते, ई इमोशन भरपूर होतं या ठिकाणी, आणि आर रिकॅप्चर, आपण शिकवलेला रिकॅप्चर म्हणजे मूल्यांकन, शेवटी ते मूल्यांकन आणि मूल्यमापन हे फार छान प्रकारे आपल्याला सरांनी प्रशिक्षण दिलं. मी सर्व सरांचं या ठिकाणी पुन्हा मनस्व अभिनंदन करतो. या ठिकाणी मॅनेजमेंट, बसण्याची व्यवस्था, जेवण, time to time, time is money, वेळेचं गणित या ठिकाणी होतं. आठव्या वर्गाला ओल्ड कोर्स होता, ओल्ड कोर्स होता तर आठव्या वर्गाला वेळेचं गणित, दादा धर्माधिकारी, आपण आपल्या आयुष्याचं गणित कसा करावा आणि त्या गणितानेच आपण आयुष्य घडवावा हे आपण या प्रशिक्षणातून शिकलो. मी सर्व सरांचं मनापासून असं वाटतं की हा प्रशिक्षण लवकर संपला सर, मनात असं वाटत आहे की हा प्रशिक्षण लवकर संपला, आणखी 5 दिवस पाहिजे होता. चला, thank सर्व सरांचं आणि सर्व मॅडम सरांचा धन्यवाद. Thank you.